घेऊ 5. मोजा. 1, हळूहळू मोजा. 2, 3, 4 आणि या 5. बरोबर. आता बघा, हे 10 आणि हे 5. 10च्या पुढे मोजूया आपण आता. मोजा. 10, 11, 12, 13, 14, 15. किती झाले? 15. आता हे 15 म्हणजे हे एक दशक आणि 5 काड्या. बघा, 11, 12, 13, 14, 15. हे झाले 15. समजलं? हा. आता पुढे परत बघा, एक दशक. हा, एक दशक. आणि आता आपण घेऊया 6 काड्या. किती काड्या? 6. मोजा. 1, 2, 3, 4, 5, 6. किती काड्या घेतल्या? 6. आता यांना मोजा. 10, 11, 12, 13, 14, 15, 16. किती झाले? 16. किती झाले? 16. म्हणजे 10 आणि 6 काड्या आपण एकत्र करायच्या आहे. या झाल्या आपल्या 16 काड्या. आपण एकत्र केल्या यांना, बरोबर? हा, किती झाले मग? 16. बरोबर. आता बघा, परत हे 10 अधिक, आता आपल्याला घ्यायच्या 7 काड्या. किती काड्या? 7. मोजा. 2, 3, 4, 5, 6, 7. बरोबर. आता या सगळ्या काड्यांना आपण काय करूया? एकत्र आणूया. बरोबर. बघा, ह्या 10, 11, 12, 13, 14, 15, 16 आणि 17. बघा, या 10 काड्या आणि या 7 काड्या यांना एकत्र आणले तर किती होणार? 17. किती होणार? 17. बरोबर. आता पुढे बघा, परत 10 काड्या. किती काड्या? 10. आता इथं 7 घेतल्या होत्या आपण. आता इथं किती काड्या घेणार आपण? 8. किती काड्या घेणार? 8. बरोबर. चला, 8 काड्या मोजूया. मोजा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. किती काड्या घेतल्या? 8. आता या सगळ्या काड्यांना आपण काय करूया? मोजूया. आता आपल्याला माहिती आहे किती आहे? 10. मोजा 10, 11, 12, 13,
14, 15, 16, 17,
18. किती झाले? 18. हे झाले 18. बघा, या सगळ्यांना जर एकत्र केलं तर या 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 आणि 18. या 10 काड्या आणि हे 18 एकम. हे किती एकम? 8 एकम. किती एकम? 8 एकम. म्हणजे एकूण किती झाले? 18. किती झाले? 18. चला, आता परत हे घेतले आपण 10 म्हणजे एक दशक अधिक. आता किती काड्या घ्यायच्या? 9. चला मोजा.
1, 2, 3, 4,
5, 6, 7, 8 आणि 9. किती काड्या घेतल्या? 9. बरोबर. आता मोजूया हे किती आहे? 10. 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. किती झाले? 19. किती झाले? 19. बघा 19. हे 10, या 10 काड्या आणि दुसऱ्या 9 काड्या आपण एकत्र टाकूया. बरोबर. बघा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. हे 10 आणि हे 9 किती होऊन गेले? 19. बरोबर. चला आता 19 झाले. आता 1, 10 म्हणजे किती दशक? 1 दशक. आता अधिक इथं 9 काड्या घेतल्या. आता किती काड्या घ्याव्या लागतील? 10. आता 10 काड्या घ्याव्या लागतील. आपल्याला माहिती आहे 10 काड्या जर एकत्र आणल्या, याप्रमाणे एकत्र जर आणल्या तर त्यांचा काय तयार होतो? दशक, एक दशक. म्हणून आपल्याला इथं 10 घ्यायचे आणि अजून 10 घ्यायचे, म्हणजे अजून एक दशक घ्यायचा आहे. बरोबर. आता हा एक दशक आणि हा एक दशक म्हणजे हे 10 आणि हे 10 किती झाले? किती झाले इथं? 20. आता 20 म्हणजे किती दशक? 2. म्हणजे आता आपल्याला इथं किती दशक घ्यावे लागतील? 2 दशक. हा एक दशक आणि हा एक दशक, असे किती दशक झाले? 2 दशक. म्हणजे किती हो झाले? 20. समजलं सगळ्यांना? चला बोला माझ्या पुढे. 15, 16, 17, 18, 19, 20. समजलं आता सगळ्यांना 11 ते 20 पर्यंत?